New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
शाळेत भावी पिढीवर संस्कार केले जातात, पण एखाद्या शाळेकडे दुर्लक्ष केल्यावर काय होतं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे इचलकरंजीतील सम्राट अशोकनगर परिसरातील महानगरपालिकेची शाळा म्हणावी लागेल. ही शाळेची इमारत गेली अनेक वर्ष बंद असून या शाळेतील 18 वर्गांचे दरवाजे तोडले आहेत. खिडक्या उचकटून पडल्या असून वर्गात कचरा व दगडांचा खच पडलाय. हे वर्ग आता मद्यपी आणि नशेखोरांचा अड्डा बनलेत. या शाळेत नुकतीच आग लागण्याची घटनाही घडली होती. मात्र याकडं महानगरपालिका प्रशासनाचं दुर्लक्ष दिसतंय. या भागातील नागरिकांना याचा नाहक त्रास होत असल्यानं या इमारतीची डागडुजी करून इमारत वापरात आणण्याची मागणी होत आहे. इचलकरंजीत मोठ्या प्रमाणात वस्त्रोद्योग आणि त्यावर अवलंबून असणारा उद्योग व व्यवसाय आहे. परिणामी कामगारांची संख्याही मोठी आहे. त्यामुळे तत्कालीन इचलकरंजी नगरपालिकेने गोरगरीब व कष्टकऱ्यांच्या विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण मिळावं या उद्देशानं भागाभागात प्राथमिक शाळा सुरू केल्या. परंतु कालांतरानं प्रशासनाच्या दुर्लक्षामुळं त्यापैकी बहुतांश शाळा बंद पडल्या. या बंद शाळा व इमारतींकडेही तत्कालीन नगरपालिका आणि आताच्या महानगरपालिकेचंही दुर्लक्षच आहे. त्यामुळे चांगल्या इमारती आणि तेथील वस्तूंचीही अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. तत्कालीन प्रशासक सुधाकर देशमुख यांनी अशा दुरावस्था झालेल्या शाळांची पाहणी करून डागडुजी करून त्यांना वापरात आणण्याचा निर्णय घेतला होता. मात्र तो निर्णय कागदावरच राहिल्याचं सद्यस्थितीतून स्पष्ट होत आहे. सम्राट अशोकनगर परिसरातील इंदिरा गांधी शाळेची इमारतही त्याला अपवाद नाही. या दुमजली इमारतीत खाली किंवा वर मिळून 18 वर्ग आहेत. या सर्व वर्गांचे दरवाजे मोडले असून खिडक्या उचकटून पडल्या आहेत. लोखंडी ग्रिल देखील जागेवर नाहीत. या इमारतींची सध्याची अवस्था पाहता कचरा आणि दगडांचा खच पडलाय. शालेय साहित्य फोडून ते अस्ताव्यस्त टाकण्यात आले. इमारतींचीही पडझड झाली असून या शाळेची इमारत मद्यपी आणि नशेखोरांचा अड्डा बनल्याचं दिसून येते. या शाळेच्या इमारतीत नुकतीच आग लागण्याची घटना घडली होती. आगीची माहिती मिळताच महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या जवानांनी धाव घेत आग आटोक्यात आणली. शाळेच्या इमारती नशेखोर आणि मद्यपींचे अड्डे बनल्यानं परिसरातील नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या बंद शाळेच्या इमारतीत आग कशी लावली, ती कोणी लावली याचा शोध घेण्याची आणि महानगरपालिकेने इमारतींची आवश्यक डागडुजी करून उत्पन्न वाढीच्या दृष्टीने योग्य तो विचार करण्याची मागणी होत आहे.